नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कापूस बाजारभाव आठ हजार सात हजार पाचशेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत असताना आणखी कापूस बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे का? संपूर्ण कापूस बाजारभावाविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली बेल बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्याचा मिळणारा कापसाचा बाजारभाव हा सरासरी जो कापूस बाजारभाव मिळत आहे, म्हणजे ज्या भावामध्ये जास्तीत जास्त कापूस हा विकला जात आहे तो आहे मित्रांनो सात हजार दोनशे ते सात हजार चारशेपर्यंत. त्याचबरोबर लांब धाग्याच्या कापसाला जवळपास सात हजार आठशे ते आठ हजार शंभर रुपयापर्यंत सध्या राज्यामध्ये कापसाला बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
अजित पवारांकडून आज किंवा उद्या आचारसंहिता लागण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. आज बारामतीमध्ये अजित पवारांच्या सभांचा धडाका.
तर आचारसंहिता आणि दोन हजार चोवीस निवडणूक तारखा जाहीर झाल्यानंतर काही प्रमाणात शेतमालाचे बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर कापूस अपडेट आलेली आहे. यू एस डी एचा कापसाचा मार्च महिन्याचा अहवाल आलेला आहे. त्यामध्ये कापूस उत्पादन, कापसाचा वापर आणि आयात निर्यात या संबंधीचा सर्व अहवाल आलेला असताना कापसाची आयात जी आहे काही प्रमाणात वाढलेली असताना या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये त्याचा परिणाम दिसून आलेला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार पातळी पाहिली तर भारतातला कापूस हा आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा स्वस्त आहे. त्याचबरोबर पुढच्या काही महिन्यामध्ये म्हणजे खास करून एप्रिल महिन्यामध्ये कापसाच्या बाजारभावात सहा ते सात टक्क्याची वाढ होऊन सरासरी जो आता जो मिळणारा कापसाला बाजारभाव आहे त्या भावामध्ये आणखी पाच ते सहा टक्क्याची वाढ होण्याची शक्यता असून कापूस बाजारभाव पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये सव्वा आठ ते साडेआठ हजारापर्यंत चांगल्या कापसाला या ठिकाणी बाजारभाव मिळू शकतो असं बाजार जाणकारांकडून, अभ्यासकाकडून सांगण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभावात देखील काही प्रमाणात उसळी येण्याची शक्यता असून बाजारभाव वाढण्याची चिन्ह आहेत असं बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो कापूस बाजारभावासंबंधीची एक महत्त्वाची अशी अपडेट. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.